आज सूर्यनारायणाच्या कोवळ्या किरणांनी ज्ञानाच्या मंदिरात एक नवी प्रभात पाहायला मिळाली. ज्ञानप्रकाश विद्यालयाचा पहिला दिवस जणू काही स्वप्न फुलवणारा, जीवनाचा नवा अध्याय सुरू करणारा मंगल मुहूर्त. लहानग्यांच्या नाजूक हातामध्ये धरलेली दप्तरं जणू त्यांचे स्वप्नांचं छोटंसं गाठोडं. पावलामध्ये हळुवार संकोच, पण चेहऱ्यावरती गोड गोड हसू, डोळ्यांमध्ये नवं जग पाहण्याची ओढ, कुतूहल आणि एक नवी उमेद. शाळेचं द्वार पार करताच त्यांना जणू एक अज्ञात मनोहारी जग उलगडल्यासारखा भास. शाळेच्या प्रांगणात पाऊल टाकताच वाऱ्याच्या मंद झुळकीतून एक गूढ साद येत होती, या या ज्ञानाच्या अथांग सागरात. शाळेच्या रंगीबेरंगी भिंती, खेळाची हिरवीगार मैदानं, फुलांचे बागेतले गंध आणि घंटानादाचा मोहक सूर हे सारेच त्या छोट्या जीवांचं स्वागत करतात. पहिल्याच दिवशी शिक्षकांनी आपल्या प्रेमळ हास्यानं आणि फुलांनी त्यांचं स्वागत केलं. जणू ज्ञानगुरूंच्या हस्ते गुरुकुलात पदार्पणाचा विधीच पार पडत होता. प्रत्येक मूल म्हणजे एक नवा अंकुर, त्यांच्यातच उद्याचं मोठं वटवृक्ष दडलेलं असतं. आमचं काम आहे त्यांना योग्य दिशा देणं, संस्कारांची सावली देणं आणि शिक्षणाचं अमृत पाजणं. शिकण्यासाठी एक नवा दिवस, जाणण्यासाठी एक नवा मार्ग, घडण्यासाठी एक नवं स्वप्न. ज्ञानप्रकाश विद्यालयात आज फुलल्या नव्या आशेचा, नव्या प्रवासाचा आणि उज्ज्वल भविष्याचा पहिला दिवस.
नमस्कार, माझे नाव सृष्टी सपन 57. मी इयत्ता 9वीला गेलेली आहे.
पहिला दिवस आहे, काय वाटतं तुला शाळेतला?
पहिला दिवस आहे, खूप उत्साहाने शाळेत आले, असेंब्ली झाली व सगळं.
काय सुट्ट्यात कसा गेला, म्हणजे सुट्ट्याला शाळेला मिस केलं का नाही?
खूप केलं. सुट्ट्या खूप मिस झाली शाळा, पण आता खूप आनंद होतोय.
आणि अच्छा, कोणते फेवरेट सर आहे तुझे?
माझे favourite sir Meher sir.
Mer sir. काय सांगशील मेर सरांबद्दल?
Meher sir ते खूप चांगले शिक्षक आहेत. आम्हाला हिंदी शिकवत होते 8वीला आणि आता ते रिटायर होणार आहे 30 जूनला.
अच्छा, तुझं नाव काय?
माझं नाव सपना मिलिंद ढोळे. मी 9वीमध्ये गेले, ज्ञानप्रकाश शाळेत शिकते.
आठवीचा कसा तुझा प्रवास होता, काय वाटतं तुला आठवीबद्दल?
आठवीमध्ये मी या शाळेत नवीन आले होते ज्ञानप्रकाशमध्ये, तर मला टीचरची ओळख नव्हती, पण मला सगळ्या टीचरनी समजून घेतलं, त्याबद्दल मला चांगलं वाटतं.
आणि उन्हाळ्यात काय काय केलं मग तू सुट्ट्यात?
सुट्ट्यामध्ये मी 9वीचे पुस्तके घेतले आणि त्याच्यातला अभ्यास पण केला आणि खेळले पण.
सुट्ट्यामध्ये अभ्यास केला?
हो सर, मी अभ्यास करत असते.
पहिला दिवस आहे, आता काय वाटतं तुला?
खूप उत्साहाने शाळेत आले सर. आता फ्रेंड्सला पण भेटेन, आता नवीन कोणी आले असेल त्यांना पण, टीचरला पण मिस करते, आता टीचरला पण भेटेन.
हां, बरं. काय गेला?
दहावी.
दहावीला. काय सांगशील तुझ्या शाळेबद्दल?
शाळा खूप छान आहे. शाळेत पहिल्या दिवशी शाळेत नवीन नवीन मुलांना पुस्तकं वाटतात, स्वागतही करतात शाळेत.
तुला भेटले का पुस्तकं?
हो.
तुझे आवडते शिक्षक कोणते?
मेहर सर.
का बरं रे?
छान शिकवतात.
छान शिकवता.
नाव ऋषिकेश विठ्ठल झुंजारे आहे.
कितवीला गेला?
मी यावर्षी दहावीला गेलो आहे.
अच्छा, दहावीला गेला. काय करायचं दहावी पास झाल्यानंतर?
दहावी पास झाल्यानंतर माझं म्हणणं आहे की मी LLB करेन, मग त्याच्यानंतर LLM करून लॉची डिग्री घेऊन जज बनण्याचा प्रयत्न करेन.
क्या बात आहे. मग आता लॉ करण्यासाठी सध्या काय चालू आहे तुझं? पेपर वाचतो का नाही?
हा, न्यूजपेपर्स वाचतो मी हररोज सकाळी. म्हणजे शाळेच्या टायमिंगला थोडं उशीर येत पेपर, म्हणून कधी कधी वाचणं होत नाही.
आणि तुझे आवडते शिक्षक कोणते?
तसं काही नाही, सगळे शिक्षक चांगलेच राहतात, पण मग जर मनापासून जर सांगितलं तर मग माझ्या क्लास टीचर निकम मॅडम आणि फलके मॅडम सगळेच माझ्या आवडीचे आहेत.
अच्छा.
मंदिर, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर. आज 16 जून, शाळेचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी शाळेत जे उत्साहाने विद्यार्थी, शिक्षक शाळेत आले, त्यांचं फुलं उधळून व गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच त्यांना शाळेच्या ज्या सूचना आहेत, वेळेवर येणे, गणवेशात येणे, आपल्या आसपास जे विद्यार्थी असतील प्रवेशासंदर्भात तेही त्यांना सूचित केलं, जेणेकरून विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. असा पहिला दिवस सुरू झाला.
सध्या काय वाटतं तुम्हाला विद्यार्थी संख्या बघून?
विद्यार्थी संख्या आज तरी आमच्या प्रशालेत चांगला प्रतिसाद मिळाला. जवळपास 70% विद्यार्थी शाळेत उपस्थित आहेत आणि पालकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या शाळेस नेहमीच असतो आणि असाच त्यांचा प्रतिसाद असावा.
काय सांगाल पहिल्या दिवसाबद्दल?
आज 16 जून 2025, 2025-26 या शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस आणि प्रथम दिवशी आम्ही सर्व शाळेतले शिक्षक अत्यंत वेळेवर 6:50 वाजता शाळेत हजर झालो आणि शाळेत येताना अत्यंत आनंद झाला, कारण शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे, विद्यार्थ्यांना भेटायला मिळणार आहे, विद्यार्थ्यांना शिकवायला मिळणार आहे आणि आपली जी मूळ कर्तव्य आहे, मूळ जे काम आहे त्याला सुरुवात होणार आहे आणि त्या सुरुवातीमुळे मी अत्यंत उत्साही आहे. आमचे सगळे शिक्षक उत्साही आहे. ज्ञानप्रकाश विद्यामंदिर ही सर्वसामान्य म्हणजे पालकांची शाळा आहे, सर्वसामान्य मुलांची शाळा आहे. या शाळेमध्ये आज जवळपास 70% विद्यार्थी उपस्थित आहेत. शाळेच्या शिस्तीच्या बाबतीत सगळ्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे. मुख्याध्यापकांनी त्या बाबतीत सूचना केलेल्या आहेत. संस्थेचे संस्थापक जवळकर सर नेहमी शाळेकडे योग्य पद्धतीने पाहत असतात आणि त्यांचं मार्गदर्शन आहे. ही एक बहुजन समाजातल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातली शाळा असल्यामुळे, या विभागात असल्यामुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि खरोखर ज्या पालकांना आपल्याला मुलांना चांगल्या पद्धतीने घडवायचं आहे तर गारखेडा परिसरामध्ये ही शाळा, आमची शाळा अत्यंत उत्कृष्ट शाळा आहे. तर जास्तीत जास्त पालकांनी या ठिकाणी प्रवेश घेऊन निश्चिंत व्हावा अशी आमची भूमिका आहे.
सर, तुम्ही कोणता विषय शिकवता?
माझ्याकडे 8वी 9वी 10वीचा हिंदी हा विषय आहे.
सर, आता हिंदी कंपल्सरी केली आहे शासनाने, त्याबद्दल काय सांगाल?
हिंदी भाषेच्या विषयाच्या बाबतीत सांगितलं तर तशी द्वितीय भाषा किंवा सेकंड लँग्वेज म्हणून ओळखली जाते. आदानप्रदानाचा विषय भाषेचा असेल तर ती मातृभाषा प्रथम असली पाहिजे आणि ती आहे. आणि बाकी इतर ज्या भाषा आहेत, मग इंग्लिश असेल, हिंदी असेल, ह्या विचारांचं आदानप्रदान करणाऱ्या भाषा आहेत आणि त्या मुलांना आल्या पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. त्याच्या बाकीच्या राजकारणामध्ये न जाता हिंदी भाषा म्हणून तिला स्वीकारलं पाहिजे आणि तिचा अभ्यास केला.
नमस्कार, मी काकासाहेब जाधव, ज्ञानप्रकाश विद्या मंदिरमध्ये सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. इयत्ता 8वी ते 10वीचा गणित हा विषय माझ्याकडे असतो. आजचा शाळेचा पहिला दिवस अतिशय आनंदमय वातावरणामध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत शाळेतील सर्व शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील यांनी आदरणीय जवळकर सर आमचे मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेशोत्सव आज साजरा करण्यात आलेला आहे. दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं.
गणिताविषयीची भीती कशी दूर करणार सर?
कसं गणित हा जो विषय आहे हा एक जीवनाचा अविभाज्य भाग म्हणून गणिताकडे आपण पाहिलं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गणिताची भीती निर्माण होण्याचं जे कारण आहे, अर्थात तशी भीती असण्याचं कारण असू नये, परंतु काही अंश आपल्याला बघायला मिळते की मुलांना गणित विषय आवडत नाही किंवा अवघड जातो. तर त्यासाठीचं महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांचा जो पाया पक्का असायला पाहिजे. तो जर नसेल तर त्या विद्यार्थ्याला साहजिकच गणित अवघड वाटणार आहे. म्हणून अगदी पहिल्या दिवसापासून विद्यार्थ्यांच्या मनातील भीती दूर व्हावी यासाठी ज्या मूलभूत क्रिया आहे गणितातील, त्या मूलभूत क्रियांचं पुन्हा रिव्हिजन करून ज्या मुलांना अडचणी त्या बाबतीमध्ये असतात त्या दूर करण्याचा प्रयत्न सर्वप्रथम केला जातो, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनातील भीती दूर होईल आणि गणिताविषयी आवड निर्माण होईल.
काय सांगाल शाळेबद्दल आणि पहिल्या दिवसाबद्दल तुमचे काय अनुभव आहे?
शाळेबद्दल सांगायचं म्हटलं तर या गारखेडा परिसरातील अतिशय जुनी आणि नावाजलेली शाळा म्हणून ज्ञानप्रकाश विद्या मंदिरचा नावलौकिक आहे.
काय सोना.
शाळेला ब्रिटिश काउन्सिल लंडनद्वारे दिला जाणारा जो काही इंटरनॅशनल स्कूल अवॉर्ड आहे हा 2 वेळेस शाळेला मिळालेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे 2 वेळा ISA award मिळवणारी ज्ञानप्रकाश ही एकमेव मराठी माध्यमाची शाळा असली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.